नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
सन्माननीय संजय रायमुलकर साहेब यांच्या प्रयत्नातून खंडाळा देवी येथे चौपन्न लाख रुपयांचा विकास निधी. सर्व सुविधांयुक्त ग्रामपंचायत भवन, हिंदू स्मशानभूमी, वॉल व कंपाऊंड व इतर सुविधा उपलब्ध. सरपंच रतन पाटील मानगाले यांच्या पाठपुराव्यामुळे संजय रायमुलकर साहेब यांनी दिला विकास निधी. खंडाळा गावचा संजय रायमुलकर साहेबांमुळे होत आहे विकासात्मक कायापालट. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून खंडाळा गावामध्ये चौपन्न लाख रुपयांचा विकास निधी या अगोदरच दिलेला असून या विकास निधीमधून सुसज्ज असे ग्रामपंचायत भवन, हिंदू स्मशानभूमी, वॉल व कंपाऊंड व इतर सुविधा करण्यात आलेल्या आहेत. सरपंच रतन पाटील मानगाले यांनी खंडाळा देवी गावचा विकास व्हावा यासाठी सन्माननीय संजय रायमुलकर साहेब यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केला. केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संजय रायमुलकर साहेब यांनी खंडाळा गावासाठी मोठ्या प्रमाणात विकास निधी दिला आहे. जवळपास चौपन्न लाख रुपये विकास निधी देऊन या विकास निधीमधून सर्व सुविधांयुक्त ग्रामपंचायत भवन, हिंदू स्मशानभूमी, वॉल व कंपाऊंड व इतर सुविधा या अगोदरच करण्यात आलेल्या आहेत. गावातील लोकांना गावातच सुविधा उपलब्ध व्हाव्यात, ग्रामपंचायतीची कामे वेळेवर व्हावीत, लोकांना चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी गावात ग्रामपंचायत भवन असले पाहिजेत. यासाठी संजय रायमुलकर साहेब यांनी विकास निधी दिलेला आहे. या विकास निधीमधून सरपंच रतन पाटील मानघाले यांनी गावकऱ्यांचे हित जोपासून ग्रामपंचायत भवन, हिंदू स्मशानभूमी, वॉल व कंपाऊंड व इतर चांगल्या सुविधा या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. सुट्टीचे दिवस वगळून ही ग्रामपंचायत सर्व दिवस सुरू असते. गावकरी आपले विविध कामे घेऊन ग्रामपंचायतमध्ये नेहमी येत असतात. गावकऱ्यांची कामे वेळेवर होत असल्याने संजय रायमुलकर साहेब व सरपंच रतन पाटील मानघाले यांच्या संदर्भात गावकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
सर्व मंडळींना नमस्कार. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून आपण फेसबुक लाईव्ह आलेलो आहोत. आज सतत आपण मेहकर शहरातील विकासात्मक कामे कामाच्या बातम्या दाखवत आहोत.
शहरामध्ये जे विकासात्मक कामे झाली आहेत किंवा होत आहेत त्या संदर्भात आपण काही गोष्टीवर प्रकाश टाकत आहोत किंवा जनतेसमोर काही गोष्टी आणत आहोत. मग त्या समस्या असो, विकास असो किंवा इतर काही गोष्टी असो, त्या आपण जनतेसमोर मांड मांडत आहोत. आज आपण आहोत खंडाळा देवी या गावामध्ये. मेहकर तालुक्यातील खंडाळा देवी हे गाव आहे. खानापूर, जामगाव आणि खंडाळा देवी अशी गट ग्रामपंचायत आहे ही तीन गावं मिळून. गावचे सरपंच आहेत रतन पाटील मानघाले, अविरोध सरपंच झालेले आहेत यावर्षी ते. आणि काम त्यांचं अतिशय चांगलं आहे. म्हणजे विकासाबरोबरच गावामधील लोकांच्या सुखादुःखात समस्यामध्ये ते नेहमी हज हजर राहतात आणि जनतेने त्यांच्यावर विश्वास टाकून त्यांच्या कामाची पावती म्हणून त्यांना अविरोध यावेळेस निवडून दिलेलं आहे. आपण खंडाळ्याच्या ग्रामपंचायत भवनासमोर आता उभे आहोत. आता ग्रामपंचायत भवनाचा काही भाग दाखवतो तुम्हाला की बा काय परिस्थिती आहे इथलची. ग्रामपंचायत भवन बांधलं का, काही गोष्टी चांगल्या म्हणजे जनतेसाठी आहेत का, आपण काही गोष्टी तुम्हाला दाखवतो मी आता. हा गावात जाणारा रस्ता आहे खंडाळा देवी गावात. हा मुख्य रस्ता आहे इकडं, म्हणजे आपण जेव्हा मेहकरमधून किंवा गावातून गावामध्ये घुसतो हा मुख्य रस्ता. आणि हे ग्रामपंचायत भवन म्हणजे या ठिकाणी हे ग्रामपंचायतचे कंपाऊंड वॉल आहे समोरचं. हे लाईट वगैरे आहे इथं. समोरचं गेट दाखवतो मी तुम्हाला. सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी मेहकर मतदारसंघासाठी जवळपास चार ते साडेचार हजार कोटी रुपये विकास निधी मागच्या अडीच वर्षात दिलेला आहे. त्या माध्यमातून मेहकर मतदारसंघात, मेहकर व लोणार तालुक्यात सर्व ठिकाणी विकासात्मक कामे चालू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आपण काही गोष्टी गेल्या काही दिवसापासून दाखवत आहोत. हे मंदिर आहे खंडाळा ग्रामपंचायत समोर उभे आहोत आपण आज. त्या ठिकाणचं ग्रामपंचायत भवन बांधलेलं आहे. हे महादेवाचं मंदिर आहे. हे बसण्यासाठी लोकांना या ठिकाणी जागा. सरपंच रतन पाटील मानघाले या गावचे सरपंच आहेत. त्यांनी आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब, माजी आमदार सन्माननीय संजय रायमुलकर साहेब यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करून एक गावच्या विकासासाठी वेगवेगळी कामे आणलेली आहेत. खंडाळा, जामगाव, खानापूर असे तीन गावं मिळून ही गट ग्रामपंचायत आहे. हे ग्रामपंचायत भवन, जागासुद्धा चांगली मोकळी आहे ग्रामपंचायत भवनासाठी.
हे ग्रामपंचायत भवन आहे खंडाळा देवी या गावचं. जागृत देवस्थानसुद्धा आहे खंडाळा देवी येथे. दरवर्षी यात्रा भरते मोठी. देवीचे जागृत देवस्थानसुद्धा आहे, ते मागच्या वेळेस आपण दाखवलं होतं. यावेळेस सुद्धा आपण एक दोन दिवसांनी दाखवणार आहोत. आपण ग्रामपंचायत भवनात जात आहोत आता. हा ग्रामपंचायत भवनाचा आतला भाग आहे. अतिशय चांगले, सुसज्ज आणि सर्व सुविधायुक्त, म्हणजे गावातील जनतेच्या काही अडीअडचणी समस्या असल्या तर सुट्टीचे दिवस वगळून ग्रामपंचायत कार्यालय कधीही उघडे असते. हे ऑफिस आहे, सरपंच, उपसरपंच आणि काही सदस्य असतील त्यांचे ऑफिस आहे. हे कर्मचाऱ्याचे ऑफिस आहे या ठिकाणी. म्हणजे जनतेची काही कामे असेल, दैनंदिन जी कामं असतात वेगवेगळी गावातील, कागदपत्र असो, घरकुल असो, संजय गांधीच्या सह्या असो किंवा इतर काही गोष्टी असो, त्याच्यासाठी हे कार्यालय आहे इकडं. या ठिकाणी शासनाच्या ज्या काही योजना असतील त्याचे माहिती फलक मग या ठिकाणी म्हणजे जनतेला माहिती व्हायला पाहिजेत. सरपंच, सदस्य वगैरे कोण आहे किंवा शासनाच्या काय योजना आहेत त्याचे बॅनर जनतेच्या माहितीसाठी ग्रामपंचायतमध्ये. आणि एक सुसज्ज अशी इमारत या ठिकाणी ग्रामपंचायत भवन बांधण्यात आलेलं आहे. सरपंच रतन पाटील मानघाले यांच्या माध्यमातून या ठिकाणी ग्रामपंचायत भवन सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या विकास निधीमधून केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे ग्रामपंचायत भवन बांधण्यात आलेलं आहे. कर्मचारी बसलेले आहेत या ठिकाणी, काम चालू आहे त्यांचं. म्हणजे जनते खंडाळादेवीचे गावकरी कधी जरी आले तर ग्रामपंचायत सुट्टीचे दिवस वगळून बंद राहत नाही. म्हणजे जनतेला कुठं हिंडायचं काम नाही की बा ग्रामसेवक भेटेल का, सरपंच भेटेल का, काम का, असं काही नाही. या ठिकाणी तीन गावं मिळून ग्रामपंचायत आहे ही, खानापूर, जामगाव आणि खंडाळादेवी. स्वच्छता बी भरपूर आहे, पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे. कारण स्वच्छता महत्त्वाची आहे. अनेक ठिकाणी स्वच्छतेचा अभाव असतो, कर्मचारी लक्ष देत नाही. मात्र या ठिकाणी तसं काही आपल्याला आढळून आलं नाही. आता मी बाहेरचा भाग दाखवतो तुम्हाला. काही जवळपास अठरा लाख रुपये खर्च करून ही इमारत बांधण्यात आलेली आहे अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे.
आणि कंपाऊंड वॉल सुद्धा या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. स्मशानभूमी सुद्धा आहे, कंपाऊंड वॉल सुद्धा आहे. कंपाऊंड वॉल आणि स्मशानभूमीचा थोडाफार भाग दाखवतो तुम्हाला. हा स्मशानभूमीकडे जाणारा भाग आहे, थोडाफार तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला मी. ही झाडे लावण्यात आलेली आहे या ठिकाणी, पाणी देणं चालू आहे, पहा वल्लच आहे अजून, म्हणजे देखरेख सुद्धा अगदी व्यवस्थित आहे. हा स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता खंडाळा देवी गावामध्ये आहे आपण आज. हा रस्ता आहे स्मशानभूमीकडे जाणारा, म्हणजे गावातील काही दुःखद निधन वगैरे काही गोष्टी झाल्या तर या ठिकाणी चांगली व्यवस्था सुद्धा आहे. भगवान महादेवाची मूर्ती सुद्धा या ठिकाणी बसविण्यात आलेली आहे. सर्व स्मशानभूमीमध्ये मूर्ती बसविण्यात येते, या ठिकाणी सुद्धा बसविण्यात आलेली आहे. झाडाची वगैरे सर्व व्यवस्था आहे. हे इमारत भवन इकून दाखवतो तुम्हाला, एक ग्रामपंचायत भवन. सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या विकास निधीमधून मोठ्या प्रमाणात मेहकर लोणार तालुक्यात विकास झालेला आहे. काही कामे पूर्ण झाली, काही कामे सुरू आहेत, काही कामे सुरू होणार आहेत. म्हणजे चार साडेचार हजार कोटी रुपये मागील अडीच वर्षात आपल्या दोन तालुक्यासाठी आलेले आहेत आणि तीच कामे अजून सुरू आहेत आणि दोन तीन वर्ष तरी तीच कामे सुरू राहतील. नवीन कामे अजून मंजूर झाली किंवा नाही झाली या संदर्भात आपल्याकडे काही माहिती नाही आहे. तर एवढा निधी जर अगोदरच आलेला असेल तर नवीन कामे कोणती मंजूर होतील हे आपल्याला सांगता येणार नाही. त्यासाठी सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्याशी आपण संपर्क करणारच आहोत किंवा नवे जुने काही कामं मंजूर होतील नाही होतील या संदर्भात आपण नंतर काही गोष्टी घेणार आहोत. सध्या तरी आपण खंडाळा देवी या गावामध्ये ग्रामपंचायत भवन दाखवत आहोत. दरवर्षी या ठिकाणी पंधरा ऑगस्ट असो, सव्वीस जानेवारी असो, एक मे महाराष्ट्र दिन असो, असे राष्ट्रहिताचे कार्यक्रमसुद्धा राबविण्यात येतात. जनतेची कामेसुद्धा सरपंच रतन पाटील मानघाले यांच्या माध्यमातून वेळेवर होत आहेत. तुम्हाला ग्रामपंचायत भवन, त्या ठिकाणी असलेली सुविधा आणि कोणाच्या माध्यमातून हे काम झालेलं आहे ह्या गोष्टी मी दाखवलेल्या आहेत. अतिशय चांगलं काम आहे या ग्रामपंचायतचं. सरपंच रतन पाटील मानघाले यांच्या माध्यमातून जनतेच्या सेवेसाठी ग्रामपंचायत सुट्टीचे दिवस वगळून कधीही सुरू असते.
वेगवेगळी कामे गावामध्ये झालेली आहेत. अंतर्गत रस्ते असो, घरकुल असो, सभामंडप असो, मंदिराचे कामं, धार्मिक कामं असो, असे वेगवेगळी कामे खंडाळा देवी ग्रामपंचायत अंतर्गत झालेली आहेत. मी तुम्हाला सर्व गोष्टी दाखवलेल्या आहेत. आता ग्राम खंडाळा देवीचं तलाठी भवन तुम्हाला दाखवणार आहे. कोणाला काही बातम्या दाखवायच्या असेल किंवा काही समस्या असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. लोकशाही मार्गाने त्या समस्या सार्वजनिक हिताच्या जर असेल तर आपण शंभर टक्के दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याबद्दल काही दुमत नाही. माझा नंबर नसेल कोणाजवळ तर बहुतेक सर्वांजवळ माझा नंबर आहेच. तुम्हाला ग्रामपंचायत भवन दाखवलेलं आहे. आता आपण या ठिकाणी जे तलाठी भवन बांधण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी जात आहोत. जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.